माता भगिनींचा आशीर्वाद सोबत, भविष्यातील वेळ तुमचीच, आमदार अनिकेत तटकरे. घारेंच्या हळदी कुंकू सोहळ्याला महिलांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी. सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला लाभलेली महिलांची प्रचंड उपस्थिती पाहून तुमच्यावर सोमजाई मातेचा आशीर्वाद आहेच, परंतु कर्जत आणि खालापूर तालुक्यातील माता भगिनींचा आशीर्वाद तुमच्या सोबत असल्याने भविष्यातील राजकीय वाटचालीत वेळ तुमचीच असेल, अशा शुभेच्छा आमदार अनिकेत तटकरे यांनी सुधाकर घारे यांना दिल्या आहेत. कर्जत तालुक्यातील सांगवी येथे सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला महिलांची प्रचंड गर्दी झाली होती. नमिता सुधाकर घारे आणि भारती मधुकर घारे जातीने महिलांची व्यवस्था पाहत होत्या. महिलांच्या खेळाने कार्यक्रमात रंगत आणली होती. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने नृत्य करून महिलांमध्ये उत्साह भरतानाच आपल्या तालावर थिरकायला लावले. सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला लाभलेल्या महिलांची प्रचंड उपस्थिती पाहून तुमच्यावर सोमजाई मातेचा आशीर्वाद आहेच, परंतु कर्जत आणि खालापूर तालुक्यातील माता भगिनींचा आशीर्वाद तुमच्या सोबत असल्याने भविष्यातील राजकीय वाटचालीत वेळ तुमचीच असेल, अशा शुभेच्छा आमदार अनिकेत तटकरे यांनी सुधाकर घारे यांना यावेळी बोलताना दिल्या.
खरं तर सुधाभाऊ, आजच्या उपस्थितीनं इतकं निश्चित झालंय की आई सोमजाईचा आशीर्वाद खंबीरपणाने आहे, पण त्याचबरोबरच कर्जत तालुक्यातील खेड्यापाड्यातील माता भगिनींचा सुद्धा आशीर्वाद हा तुमच्या पाठीमागे निश्चितच आहे. पुढच्या कालखंडातील आपली राजकीय वाटचाल ही अधिक प्रभावीपणे निश्चितच होईल, अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हा अध्यक्षा उमा मुंडे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान संचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, रंजना धुळे, वैशाली जाधव यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
परंतु आता हा घारे कुटुंबाचा किंवा सांगवी ग्रामस्थाचा हा कार्यक्रम राहिला नाही, तर पूर्ण तालुक्याचा, पूर्ण परिसराचा हा महिलांचा कार्यक्रम झालाय असं मला सांगावंसं वाटतंय. कारण आपण जर बघितलं असेल, या कार्यक्रमाला 10 ते 15 वर्ष झाली. महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू केल्यापासून माझ्या महिला भगिनींची संख्या वाढत गेली. प्रत्येक वेळी महिला भगिनींच्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी भाई आपण ताई असेल, आपण भाई साहेब असतील, आपण असाल, प्रत्येक वेळी या कार्यक्रमाला आपण साक्षीदार असतात. आणि अनेक वेळा आपण पाहिलं असेल का या कार्यक्रमाची जी उंची आहे, ही कार्यक्रमाची जी संख्या आहे ती कायम वाढतीच राहिलेली आहे. भाई आम्हाला वाटलं होतं का इतकी मोठी जागा केली म्हणजे आता आम्हाला पुरेपूर होईल, परंतु पुढच्या काळामध्ये आम्हाला मला वाटतंय या परिसरामध्ये अजून याच्या डबल जागा जास्त करावं लागेल. तेव्हा माझ्या सोमजाई मातेने इतकी मोठी संख्येने माझ्या महिला भगिनींना एकत्रित करण्याचं काम करते. मी सोमजाई मातेच्या सर्व माझ्या महिला भगिनींना सोमजाई मातेच्या या उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देईल.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.